सर, कालच रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर झालेलं आहे आणि मंत्री कुमारी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळालं आहे आणि त्याच्यातच आपले महायुतीतील विरोधकांच्याकडून काल रात्री टाळ्या जाळण्यात वगैरे आलेले आहेत.
हं,
याकडे आपण कसं बघताय?
हं. नाही, सर्वप्रथम तर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आदिती यांना पुनशा या ठिकाणी रायगड जिल्ह्याचं पालकत्व करण्याची संधी दिली. आपण आता जी गोष्ट म्हटलात की काही समर्थकांनी कुणाच्या काही त्या ठिकाणी केलं,
गोगावले साहेबांच्या हां.
आता ते काय त्यांचं हे असू शकतं, तर त्या बाबतीत मी बोलणं उचित नाही. खरं तर त्या बाबतीत त्यांनी त्यांच्या नेत्यांसोबत आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या सोबत बोललं असतं तर बरं झालं असतं, कारण त्याच्यामध्ये महायुती म्हणून आपण या सगळ्या गोष्टीला आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, एकत्रितरित्या त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये विजय संपादित केला.
बरं.
आणि त्याच्यामुळे पालकमंत्री कोणाचा असावा या बाबतीत कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आग्रही नव्हता. पण आदिती तटकरे यांच्या एकंदरीत प्रशासकीय आणि त्यांच्या केलेल्या आधीच्या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये केलेल्या त्यांच्या कामगिरीमुळे असेल, आदरणीय देवेंद्रजी असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला असेल की रायगडचं पालकत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं असलेली भूमी, मा जिजाऊंची भूमी, अशा सावित्रीच्या लेकीला या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करावं अशी त्यांच्याकडनं हे असेल.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की सावित्रीच्या लेकीला पुन्हा एकदा न्याय मिळाला प्रशासनाकडून, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, मी एकच म्हटलं की त्याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, यांनी त्या ठिकाणी आदितीवर विश्वास टाकलेला आहे आणि आम्ही महायुती म्हणूनच त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे समर्थकांमध्ये स्वाभाविकच आहे, भरत शेठ सुद्धा सिनियर आहेत, 4 टर्म
आमदार.
आमदार राहिलेले आहेत, आता पहिल्यांदाच त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली, त्यामुळे स्वाभाविकच आहे की त्यांच्या समर्थकांना त्यांच्या बाबतीतली हे असावी. पण महायुतीच्या याच्यामध्ये एखाद्या वेळेस युतीचं काही हे असतील, म्हणजे गोष्टी असतील, त्याच्यामध्ये परमिटेशन कॉम्बिनेशन असतील, त्याच्यामध्ये हे रायगडची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला असेल.
महायुतीत बिघाडी होईल असं तुम्हाला वाटतंय?
तसं पाहायला गेलं तर शिवसेनेच्या वाटेला सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आता संभाजीनगरला संजय शिरसाट साहेब झालेत, कोल्हापूरला आंबेडकर साहेब झालेत, मान्य एकनाथराव शिंदे साहेब ठाणा आणि मुंबई आहेत, त्या ठिकाणी दादा भुसे साहेबांना सुद्धा संधी मिळालेली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे भरत शेठ मला वाटतं फक्त एकच आहेत ज्यांना कुठलंच पालकमंत्रीपद नाही, पण इतर सगळ्यांना त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे असं काय मानण्याचं कारण नाही काय सगळ्याच काय सगळ्यांना आता आमच्यामध्ये सुद्धा हसन मुश्रीफ साहेबांना आम्ही कोल्हापूरसाठी अपेक्षा करतो, पण त्यांना कोल्हापूर न मिळता दुसरीकडे पालकत्व दिलं. त्याच्यामुळे हे शेवटी युतीच्या महायुतीच्या मध्ये काही गोष्टी वरिष्ठ पातळीवर ठरल्या असेल, त्याच्यामुळे झालं असेल.
धन्यवाद अनिकेतजी, आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल पालकमंत्रीपदाबद्दल.
येस, धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.